बाबा, दिल्लीत विरोधकांचा सुफडासाफ झालेला आहे, कशा अर्थाने पाहता या गोष्टी?
नाही, आता तेच मी म्हणले की मोदीजींच्या कार्याचं हे सगळं परिणाम आहे. लोकांना देशाची प्रगती, देशाची प्रतिमा जगभरामध्ये जी बदलली आहे, वाढली आहे, मोठी झाली आहे, हे लोकांना दिसतंय. आणि भ्रष्टाचार मुक्त कामकाज, कार्यभार झाला पाहिजे की मोदीजींची आहे आणि त्याप्रमाणे इतर राज्यात आणि देशात सुद्धा केंद्र सरकार काम करतंय. आणि म्हणून लोकांना जे पाहिजे, आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत आपण एवढं पुढे गेलोय. आज सगळ्यात I T असेल, इंडस्ट्री असेल, अगदी आपलं आता मध्यंतरी जी डी पीची चर्चा सुरू झाली होती, यावेळेला तर आपल्या अपेक्षेपेक्षा जी डी पी पुढे जाण्याची शक्यता आहे.
चला, अं, सांगलीचे लोक, किती लोक आहेत सांगलीची? जरा हात वरती. सांगलीवर परफेक्ट.
आता ते मार्चच्या याच्यानंतर, त्याच्यामुळं शेवटी ह्या सगळ्याचा परिणाम लोकांवर होतो.
कोल्हापूर संघ, कोल्हापूर संघ या बाजूला, या बाजूला हात वरती करा.
भले सर्वसामान्य मतदार बोलत नसेल, पण तो बघतोय, त्याला कळतंय, समजतोय तो आणि योग्य माणसांच्या मागे जातोय.
कोल्हापूरवाले, क्या बात है. सातारा,
म्हणून भाजपला यश मिळतंय का आता मोदीजींच्या नेतृत्वामागं भारतातली तमाम जनता ही आता.
सातारा हात वरती. पुणे.